Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेसाठी ओबीसी महिला हे आरक्षण जाहीर झालं आणि राजकीय पक्षांची उमेदवार शोधण्यासाठी धावपळ सुरू झाली. आता महिला उमेदवार उभी करायची म्हणजे बहुचर्चित आणि राजकारणात असलेला चेहरा कोण याची चर्चा दिवसरात्र रंगायला लागली. आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही वेळातच शिवसेनेकडून अभिषेक सुर्वे यांच्या पत्नी सुवर्णा सुर्वे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि त्याच थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील असं वाटायला लागलं. राष्ट्रवादीकडून कोणतंही नाव समोर येत नसल्यानं नक्की ते कोणता उमेदवार देणार यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्यात ठाकरे गट आणि राष्ट्रवादीनं युती केल्याचा गाजावाजा झाला आणि माध्यमांसमोर जाहीर नसलं तरी ग्राउंड लेवलला त्यांची युती सुरू झाली. शिवसेना शिंदे गटानं खोपोली आणि माथेरान या दोनही नगरपरिषदांवर त्यांचे उमेदवार जवळपास निश्चित केले आणि karjat नगरपरिषदेत सुद्धा उमेदवार समोर आणला. त्यामुळे शिवसेना बीजेपीचा विचार करते की नाही असा गदारोळ उठला. आता दोन नगरपरिषदा शिवसेनेला दिल्या म्हणजे एक तरी भाजपाला द्यायलाच हवी. भाजपानं मोठं मतदान देऊन महायुतीचा झेंडा फडकवलाय असं मत जाणकारांनी व्यक्त केलं. आता या सगळ्याची चर्चा होत असताना स्वतःचा खर्च स्वतः करेल अशा उमेदवारांवर भर दिला जात होता आणि अखेर दोन उमेदवारांची नावं फायनल होतील अशी शक्यता वाटते. भाजपाकडून स्वामिनी मांजरे आणि राष्ट्रवादीकडून पुष्पा दगडे या उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. अकरा आणि बारा तारखेला राजकीय पक्षांकडून त्यांचे उमेदवार जाहीर होणार असल्याचं बोललं जातंय. शेवटच्या वाटाघाटींमध्ये उमेदवार बदलण्याची शक्यता कमी आहे, पण सध्या तरी भाजपाकडून स्वामिनी मांजरे आणि राष्ट्रवादीकडून पुष्पा दगडे हे उमेदवार असतील असं चित्र उमटायला लागले. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.